तर आज आपण गव्हाच्या पिठाचा अगदी कमी तेलात आणि अगदी झटपट होणारा नाश्ता तयार करतोय. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि पाव वाटी बारीक रवा घेतला, पाणी टाकून या पद्धतीने मिक्स करून घेतलं. दुसरीकडे पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जिरं मोहरी टाकून घ्यायचं, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतली, अगदी थोडासा कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडासा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की बारीक चिरलेली शिमला मिर्च, बारीक चिरलेला टमाटर आणि खिसून घेतलेला गाजर टाकून घेतला. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, थोडीशी हळद आणि जिरे धने पावडर टाकून घेतलं. आता एक मिक्स करून घ्यायचं आणि हलक्याशा भाज्या साफ सॉफ्ट अशा करून घ्यायच्या. हे ज्या भाज्या आहेत ना त्या परतून झाल्या की या मिश्रणात टाकून घ्यायच्या. तुम्हाला आवडते त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि हे सगळं असं मिक्स करून घेतलं. आता एक पॅन ना चांगला असा कडकडीत गरम करून घेतला. नंतर या पद्धतीने चमचाने हे पीठ आहे आपण याच्यामध्ये टाकून घेतलं. एक साईडनी झालं की नंतर याला पलटून घ्यायचं. तर कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही हे पलटवून घेऊ शकता. नाश्ता आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.